विंटर स्पेशल आज आपण डिंकाचे लाडू करणार आहोत. थंडी सुरू झाली की बहुतेक सगळ्यांच्या घरात डिंकाचे लाडू हे बनतातच. किती सहज वळले जात आहेत लाडू तुम्ही बघू शकता. पाक न करता केलेले लाडू आहेत हे. चला तर मग कृती बघूया आपण. इथे बदाम घेतलेत मी, ही गोडंबी आहे, अर्धी वाटी बदाम आहेत, पाव वाटी गोडंबी आहे आणि अर्धी वाटीला थोडेसे जास्ती काजू आहेत. हे थोडेसे मखाने घेतलेत, मखाने तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. दोन मोठे चमचे खसखस आहे, शंभर ग्रामच्या आसपास डिंक आहे, स्वच्छ करून फोडून घेतलेला आहे. खोबरं आहे, खोबरं आहे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे घेऊन. अक्रोट आहेत थोडेसे आणि मनुके आहेत, खजूर आहेत. तुम्ही खजुराच्या ऐवजी खारीकसुद्धा घेऊ शकता. गूळ आहे, गूळ मी किसून घेतलेला आहे. इथं बदाम आणि काजूची पावडर तयार आहे आपली, फार बारीक केलेली नाही आहे ही. इथे आपली काजू बदाम आणि गोडंबीची पावडर तयार आहे. आता आपण हे तुपामध्ये भाजून घेऊया. तूप घालून घेते मी कढईमध्ये. आता आपण या तुपामध्ये काजू बदाम आणि गोडंबीची पावडर आहे ती भाजून घेऊया. फ्लेम लो टू मीडियम ठेवलेला आहे. फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायचा आहे. इथे आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे तुपामध्ये. हे थोडंसं झालं की यात मी मखाने घालते, खसखस घालते. हे पण आपल्याला सगळं छान परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता यात मी मनुका घालते, मनुका तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. हे पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता आपल्याला छान खमंग वास येतोय. मी या स्टेजवर ह्याच्यामध्ये जो खजूर आहे तो घालते. मी इकडं सगळं एकानंतर एक भाजतीये, तुम्ही वेगळं वेगळं इंडिव्हिज्युअलीसुद्धा भाजू शकता.
आता हे छान तळलं आहे तुपामध्ये, आपण हे काढून घेऊया आणि डिंक भाजून घेऊया. मी हे सगळं काढून घेते एका प्लेटमध्ये. इथे मी तूप घेतलं आहे कढईत. तूप गरम झालं की थोडे थोडे यात थोडं थोडं डिंक घालायचं आहे आणि आपल्याला ते छान फुलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान फुगतोय डिंक. हे छान तळला गेला की मी हे काढून घेते. डिंक छान तळून झाला आहे. आता कढई चांगलीच गरम आहे, मी गॅस बंद करते आणि यात मी खोबरं परतून घेते, वाळलं खोबरं. खोबऱ्याला जास्त फ्लेमची गरज नाही, अगदी हलक्या ह्याच्यामध्ये सुद्धा खोबरं भाजलं जातं आपलं. या स्टेजवर जर गॅस ऑन ठेवला तर खोबरं जळायची शक्यता असते, कारण कढई चांगलीच गरम झाली आहे. खोबरं आपल्याला छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं छान गुलाबी परतून झालं आहे. खोबरंसुद्धा काढून घेते मी. डिंक फोडून झाला आहे छान, खोबरं भर भाजून घेतलं आहे आपण आणि ड्रायफ्रूटसुद्धा पावडर करून आपण तुपामध्ये तळून घेतलेले आहेत. आता हे सगळं मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. हे सगळं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अर्धा चमचा मी जायफळ पावडर घालते. जायफळ पावडर खूप जास्त घालायची नाही आहे आपल्याला. मिक्स करून घेते जायफळ पावडर सगळ्या ड्रायफ्रूट्स बरोबर. आणि जो तळलेला डिंक आहे आपल्याला हाताने चोरून घ्यायचा आहे. आता यात मी जो गूळ आहे किसून ठेवलेला तो गूळ घालून घेते. इथे मी पाक केलेला नाही आहे गुळाचा. आता हे छान आपल्याला ड्रायफ्रूट्स बरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. लाडू बांधायला जर अवघड होत असेल तर आपण यात थोडासा तूप ॲड करू शकतो. इथं तुम्ही बघू शकता लाडू सहज वळले जात आहेत. मला तुपाची गरज पडणार नाही. गूळ मी किसून घेतलेला होता आणि गूळ मऊ होता माझा चांगला.
लाडू मी खूप मोठे नाही बांधत आहे, अगदी खूप मीडियम साईजचे लाडू बांधते आहे. लाडू आपण आपल्या इच्छेच्या हिशोबाने लहान मोठे करू शकतो. यात तुपाचं प्रमाण वगैरे पण भरपूर असतो, त्यामुळे लाडवाचा साईज शक्यतो मध्यमच ठेवायचा आहे, फार मोठा ठेवायचा नाही आहे.
इथे तुम्ही बघू शकता माझे सगळे लाडू वळून तयार आहेत. खमंग, पौष्टिक आणि महिनाभर टिकणारे डिंकाचे लाडू आपले तयार आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कळवा.